नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. 31 मार्च 2024, भांबोरा, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर येथे एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे. निमित्त आहे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज व लाडूबाई यात्रेच्या निमित्तानं भांबोरा ग्रामस्थांनी एक ऐतिहासिक कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे. कुस्त्या जाहिरातला घेतलेल्या आहेत, सगळ्या कुस्त्या चांगल्या घेतलेल्या आहेत. एक नंबरसाठी लढणारा गंगावेस तालमीचा पैलवान, महान भारत केसरी किताबाचा मानकरी पैलवान माऊली जमदाडे, पण टक्कर आहे मनप्रीत सिंग बरोबर, पंजाब केसरी किताबाचा मानकरी आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान सत्पाल सोनटक्के, महाराष्ट्र चॅम्पियन आहे. आज कंदरला सरावाला आहे. अतिशय देखण्या तब्येतीचा पैलवान, पण तेवढ्या तोलामोलाचा पैलवान, तोही महाराष्ट्र चॅम्पियन, त्याच्याबरोबर लढणार आहे पैलवान भैरु माने त्याचं नाव, गंगावेस तालीम कोल्हापूर. त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान दादा मुलानी, केतकी निमगावचा पैलवान, छत्रपती शिवराय व्यायामशाळेमध्ये सरावाला. टक्कर आहे पैलवान अनिल जाधव बरोबर, महाराष्ट्र चॅम्पियन आहे, विहाळला सरावाला. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान रोहित मोढळे, राशींचा पैलवान, शिवरामदादा तालीम पुण्याला सरावाला आहे. पण टक्कर आहे पैलवान मोईन पटेल बरोबर, कुर्डवाडीला सरावाला आहे, छत्रपती शिवराय व्यायामशाळेला. त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान सुरेश पालवे, देखण्या तब्येतीचा पैलवान, लढाऊ पैलवान, काष्टीला सरावाला आहे. पण टक्कर आहे किरण मिसाळ बरोबर. दोन्ही पैलवान गरीब घरातले आहेत, अतिशय चांगले लढत आहेत दोन्ही पैलवान. किरण मिसाळ हा शिवनेरी अकलूजला सरावाला आहे, खूप चांगली कुस्ती. त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान गौतम शिंदे, एक लढाऊ पैलवान, पण टक्कर आहे भैया धुमाळ बरोबर कंदरच्या. त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान दादा माने, भांबोऱ्याचा सुपुत्र, लढाऊ पैलवान आहे तोही, पण टक्कर आहे पृथ्वीराज वनवे बरोबर जामखेडच्या. त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान अमोल कोरे, भांबोऱ्याचा पैलवान, विरुद्ध पैलवान कृष्णा सानप, जामखेडचा पैलवान. त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान सुधीर गावडे भांबोरा, पैलवान ओमकार बनगर, शिवरामदादा ताली. त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान दत्ता देवकाते भांबोरा, पैलवान अजय जाधव करमाळा. त्यानंतर कुस्ती घेतलेले सार्थक पाटील भांबोरा विरुद्ध चैतन्य परदेशी पैलवान कर्जत.
पैलवान रोहित माने भांबोरा, पैलवान सुदर्शन कदम शेटफळगडे, खूप चांगली कुस्ती. पैलवान कमलेश रणदिवे भांबोरा, पैलवान धनंजय काटे कर्जत अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत भांबोरा या ठिकाणी. 31 तारखेला सगळ्यांनी कुस्त्या पाहायला या. त्या खालोखाल खाली कुस्त्या फार चांगल्या जोडलेल्या आहेत. सगळ्यांनी या. तारीख लक्षात ठेवा, 31 मार्च 2000. माझी तमाम पैलवानांना विनंती आहे, कुस्त्याला येताना शिस्तीत या, सावकाश या, घाई गडबड करू नका आणि मैदान संपल्यानंतर सुद्धा घाई गडबड करू नका. शिस्तीत आपल्या तालमीत जावा, आपल्या घरी पोचा, आपली कोणीतरी वाट बघतंय याची नोंद घ्या. घाई गडबड अजिबात करू नका, एवढंच सांगतो. आणि 31 तारखेला सगळ्या कुस्ती शौकीनांनी भांबोरा या ठिकाणी कुस्त्या पाहायला या. सगळ्या कुस्त्या चांगल्या येतील. धन्यवाद.